राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत 18 मुलांची यशस्वी मोफत सर्जरी. ग्रामीण रुग्णालय चंदगडचा उपक्रम. डॉक्टरांच्या संयुक्त मेहनतीने सुमारे 2 लाखांचा खर्च वाचला.
चंदगड तालुक्यातील मुलांसाठी अत्यंत दिलासा देणारी घटना घडली असून राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत ग्रामीण रुग्णालय चंदगड इथं आयोजित सर्जरी कॅम्पमध्ये तब्बल 18 मुलांची मोफत शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडली. अंदाजे 2 लाख रुपयांचा खर्च अपेक्षित असलेल्या या सर्जरी शासनाच्या योजनेअंतर्गत पूर्णपणे मोफत करून मुलांच्या पालकांना मोठा दिलासा मिळालाय. राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत चंदगड तालुक्यातील शाळा आणि अंगणवाड्यांमधील मुलांची नियमित आरोग्य तपासणी केली जाते. या मोहिमेत Doctor Yogesh Powar, Doctor Snehal Patil, Doctor Pallavi Nimbalkar, Doctor Devraj Sutar आणि आरोग्य कर्मचाऱ्यांची दोन पथकं सातत्यानं काम करतायत. तपासणी दरम्यान शस्त्रक्रियेची आवश्यकता असलेल्या 18 मुलांची निवड करण्यात आली आणि पुढील प्रक्रिया सुरू करण्यात आली. 29 नोव्हेंबर रोजी ग्रामीण रुग्णालय चंदगड इथं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जे. बी. मकानदार यांच्या मार्गदर्शनाखाली डायग्नोस्टिक कॅम्प घेण्यात आला. बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गजेंद्र पाटील यांनी मुलांची प्राथमिक तपासणी करून सर्जरीची गरज असलेल्या प्रकरणांची नोंद केली. त्यानंतर सर्जरी चंदगडमध्येच व्हावी यासाठी डॉक्टर योगेश पवार यांनी पुढाकार घेत संपूर्ण वैद्यकीय टीमसह सर्व तयारी केली. 6 डिसेंबर 2025 रोजी ग्रामीण रुग्णालय चंदगड इथं सर्जरी कॅम्प भरवण्यात आला. या कॅम्पमध्ये शिश्न चर्म विकाराच्या 10, टंग टाय या जिभेच्या विकाराच्या 5 तर सिस्टच्या 3 अशा एकूण 18 शस्त्रक्रिया यशस्वीरित्या पार पडल्या. या शस्त्रक्रियांमध्ये सर्जन डॉक्टर चंद्रकांत खोत, डॉक्टर प्रशांत लाड, भूलतज्ज्ञ डॉक्टर देविका कुपेकर, बालरोग तज्ज्ञ डॉक्टर गजेंद्र पाटील तसंच पथकातील डॉक्टर आणि परिचारिकांनी जबाबदारी सांभाळली. ग्रामीण रुग्णालयातील सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्रित प्रयत्न करून हा कॅम्प यशस्वी केला. कॅम्पनंतर मुलांच्या पालकांनी डॉक्टर आणि आरोग्य पथकाचं मनापासून आभार मानलं. अशा उपक्रमांमुळे ग्रामीण भागातील मुलांना मोठा आधार मिळत असून चंदगड तालुक्यातील आरोग्य सेवा अधिक सक्षम होत असल्याचं स्पष्ट दिसतंय.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.